अखेर कोंतम चौकातील बसवेश्वर सर्कल सुशोभीकरण कामाचे कार्यारंभ आदेश निघाले असून नगरसेवक जगदीश पाटील व बसवेश्वर सर्कलच्या प्रयत्नांना यश आले. अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेला कोंतम चौकातील बसवेश्वर पुतळा परिसर सुशोभीकरण कामाला अखेर सिद्धेश्वर यात्रेच्या पार्श्वभूमीवर हिरवा कंदील मिळाला असून नगरसेवक जगदीश अण्णा पाटील व बसवेश्वर सर्कल संघटनेच्या पाठपुराव्याला मोठे यश मिळाले आहे. कोंतम चौकातील बसवेश्वर पुतळा परिसर अनेक वर्षांपासून पदमगोंडा कुटुंबीय व बसवेश्वर सर्कलच्या वतीने दर रविवारी पूजन व स्वच्छता ठेवण्याचे काम करत असतात. त्यांनी पुतळा परिसर सुशोभीकरणाबाबत आपली व्यथा नगरसेवक जगदीश पाटील यांच्यापुढे मांडली व जगदीश पाटील यांनी solapur शहर स्मार्ट होत असताना समस्त वीरशैव समाजाचे श्रद्धास्थान असलेले बसवेश्वर महाराजांचा पुतळा तसेच त्यांचा परिसर देखील स्मार्ट व्हायला हवा, यासाठी काहीतरी करायला सुरुवात नगरसेवक अमित पाटील यांच्या निधीतून पुतळा परिसर सुशोभीकरण करण्याचे काम केले व प्रशासकीय राजवट लागल्याने निधी अपूर्ण पडत असल्याने पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेबांचे जिल्हाध्यक्ष सचिनदादा कल्याणशेट्टी यांच्यासमवेत भेट घेऊन त्यांना निवेदन दिले व पुतळा परिसर सुशोभीकरण करण्याकरिता आपण निधी द्यावाकरिता या त्यांनी विनंती केली. याबाबत मुंबईत देखील जगदीश पाटील, बसवेश्वर सर्कलचे गुरुराज पदमगोंडा, अक्षय अंजेखाने, सागर रत्नोरे यांनी राधाकृष्ण विखे पाटील साहेबांची भेट घेऊन वारंवार पाठपुरावा केला व विखे पाटील साहेबांचे आयुक्त शीतल उगले मॅडम यांना तात्काळ जिल्हाधिकारी साहेबांना प्रस्ताव सादर करण्याचे आदेश दिले. पालकमंत्री विखे पाटील साहेबांच्या आदेशानंतर महापालिकेकडून पुतळा परिसर सुशोभीकरणाचे नकाशा तयार करून त्याला प्रशासकीय मान्यता मिळाली होती व आता सिद्धरामेश्वर यात्रेच्या पार्श्वभूमीवर कार्यारंभ निघाले असून लवकरच प्रत्यक्ष कामाला सुरुवात होणार आहे. यामुळे बसवभक्तांमध्ये मोठे आनंदाचे वातावरण आले आहे. नगरसेवक जगदीश पाटील, हेमंत पिंगळे, संजय काका होमकर, भीमाशंकर पदमगोंडा, चंद्रशेखर कंदकूर, बसवेश्वर सर्कलचे अक्षय अंजेखाने, सागर रत्नोरे, गुरुराज पदमगोंडा, सतीश पारेली आदी उपस्थित होते.
बसवेश्वर सर्कल येथील महात्मा बसवेश्वरांच्या असलेल्या या चौकातील सुशोभीकरणाच्या कामासाठी अनेक वर्षापासूनची मागणी बसवभक्तांची होती. माजी solapur जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय विखे पाटील साहेब यांना पाठपुरावा करून आम्ही वेळोवेळी पाठपुरावा केला, निवेदन केलं दिलं, मुंबईमध्ये गेलो, त्यांनी पंचवीस लाख रुपये तातडीने या कामी आम्हाला मंजूर केले. त्याबद्दल solapur शहरातल्या संपूर्ण जिल्ह्यातील तमाम बसव भक्तांच्या वतीने, वीरशैव लिंगायत समाजाच्या वतीने त्यांचा मी आभार व्यक्त करतो. तसेच आज या पूर्ण कामाचं टेंडर प्रक्रिया पूर्ण होऊन आज वर्क ऑर्डर इश्यू झालेला आहे, म्हणजे प्रत्यक्ष कामाला आता सुरू होण्यासाठीची वाट मोकळी झालेली आहे. आम्हा बसव भक्तांना यामुळे खूप आनंद झालेला आहे. आता सध्या असलेले पालकमंत्री माननीय चंद्रकांत दादा पाटील यांच्याशीही माझं बोलणं झालेलं आहे. उर्वरित लागणारा जो काही निधी या ठिकाणी कमी पडतो ते त्यांच्याकडून निवेदन देऊन मी आम्ही त्यांचा पाठपुरावा करून तोही निधी या बसवेश्वर सर्कलसाठी त्यांच्याकडून मंजूर करून घेऊ. आणि चंद्रकांत दादा पाटलांची नाळ या solapur जिल्ह्याला अनेक वर्षापासून जोडलेली आहे, त्यामुळं या कामाला ते जितकं निधी लागेल तितकं नक्की आपणाला देतील आणि solapur जिल्ह्यातल्या तमाम वीरशैव लिंगायत समाजाला ते नक्की न्याय देतील असं मला खात्री आहे. आणि नक्कीच आता येणाऱ्या काळामध्ये त्यांना पाठपुरावा करून किती कमी पडेल तेवढा निधी आपण या ठिकाणी आणू. आणि आनंद याचा वाटतो की आज प्रत्यक्ष कामाला या ठिकाणी सुरुवात होतं. गेल्या अनेक वर्षापासूनचं आमचं म्हणणं होतं आणि विशेष म्हणजे या ठिकाणी जे बसवभक्त दिवस आणि रात्र राबतात त्यांची इच्छा या ठिकाणी होती, म्हणून त्याला कुठंतरी आज पूर्णत्वाला आलेला आहे. म्हणून solapur शहरातल्या तमाम बसवभक्तांच्या वतीने मी आभार.
की महात्मा बसवेश्वर सर्कल इथे आज जे पंचवीस लाख रुपये निधी मंजूर झाली आणि त्याचं वर्क ऑर्डर निघालेलं आहे, त्याचं काम होण्याचे मार्ग मोकळं झालेलं आहे. त्याबद्दल मी बसवेश्वर सर्कल मित्रपरिवाराच्या वतीने आभार मानतो. आणि हे आभार मानत असताना माननीय नगरसेवक जगदीश पाटील, अमित पाटील व जगदीश पाटील यांच्या पाठपुराव्यानं त्यांच्या स्थानिक भांडवली निधीतून देखील याचं सुशोभीकरण झालेलं होतं. त्यानंतरनं ती निधी कमी पडली होती. त्यानंतर जगदीशांना असतील, आमचे अक्षयजी अंजिकाने असतील, आमचे गुरुराज पदमगोंड असतील, आमचे समस्त सतीश पारेली असतील, समस्त बसवेश्वर सर्कल मित्रपरिवाराच्या वतीनं कायम पाठपुरावा करून आज ही निधी आणलेली आहे. आणि आज निधी या निधीचं आज काम होण्यास मोकळं झाल्याबद्दल खरंच आमच्या सर्वांचा आनंद एक द्विगुण झालेला आहे. आणि आताच जगदीशांना पाटील यांनी म्हणलेलं आहे की चंद्रकांत दादांना ह्याविषयी अगोदरच कानावर घातलेलं आहे. त्यांनीही सांगितलेलं आहे, त्यांनी आश्वासित आम्हाला केलेलं आहे की जेवढी निधी कमी पडेल तेवढी निधी आम्ही देण्या दे देऊ असं त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे आणि त्याचा पाठपुरावा आम्ही नक्कीच करू. धन्यवाद.